आज एक तारीख आहे राष्ट्रवादीची, काय न्याय मिळण्याची अपेक्षा आहे, कारण शिवसेनेची ही हल्ली.
आश्चर्यजनक आणि लोकांना जो निर्णय होईल त्याच्यापेक्षा उलटा निर्णय म्हणजे अजितदादा मित्रमंडळाच्या विरोधात जाणारा निर्णय त्या दिवशी घेतला जाईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. कारण तुम्हाला बघायला मिळेल की हळूहळू हे जे सगळे पक्ष आहेत, एका पक्षाला आज ताकद दिली जाईल, एका पक्षाची आजच ताकद संपवली जाईल आणि विधानसभेच्या आधी दोन्ही पक्षाची ताकद संपवली जाईल. त्यामुळे 31 तारखेचा निर्णय हा अनेक लोकांना आश्चर्याचा असेल. खरं तर काल एक व्हिडिओ सर्क्युलेट केला जातोय ज्याच्यामध्ये मधल्या सीटवर 4 मोठे नेते एका सीटवर बसले होते एका गाडीमध्ये. पूर्वी एक वेगळ्या प्रकारचा रुबाब अनेक नेत्यांचा असायचा, पण आज अशी परिस्थिती झाली की सगळे एकाच सीटवर सगळ्यांना बसावं लागते. आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर तिथं चर्चा नव्हते, तिथं आदेश दिले गेले की तुम्ही 6 सीट लढायचे, तुम्ही 8 सीट लढायचे, बाकी सगळे भाजप लढणार. हाच तर फरक आहे लोकशाहीमध्ये आणि दडपशाहीमध्ये. भाजपकडे दडपशाही आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेनेकडे लोकशाही आहे.
अजितदादांना दब.